मी रश्मी भिडे, पुणे. मनस्पर्शी साहित्य कला क्रीडा प्रतिष्ठानच्या नवरात्र विशेष उपक्रमात मी सहभागी असून आज मी माझी एक आठोळी आपणापुढे सादर करणार आहे. आज नवरात्रातली सातवी माळ आणि देवीचे रूप जिचं वर्णन कालरात्री असं केलं जातं, तर ते वर्णन मी आपणापुढे सादर करते. <clears throat> असुरमर्दना आली भवानी कराल रूप झाले, रक्तबीजासवे भयंकर युद्ध तिचे बहु जाहले. रक्तबिंदूतून नवे असुर युद्धासाठी पुन्हा उत्पन्न जाहले, चावून चघळून त्यांच्या नाशा तिने गिळंकृत केले. लाल डोळे लाल जिव्हा दंतही लाल रंगी भरले, अतिरुद्रा संहारकारिणी रौद्र रूप जणू साकारले. तिन्ही लोक शांत होऊनी स्तवन तिचे त्यांनी केले, विजयाचा रंग केशरी जरी तरी लाल वस्त्र तिने ल्यायले. माझ्या ह्या आठोळी आपणास आवडल्या असतील तर कृपया लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.